आपल्या इथे नवजीवन वृद्धाश्रम बालाजी बनसोडे यांनी नुकतेच चालू केले आहेत. त्यांचा नेमकं उद्देश काय ते बालाजी बनसोडे आपल्यासोबत आहेत, त्यांनाच विचारू नेमकं काय उद्देश आहे.
आजचा काळ जर बघितला तर आई वडील हे सर्व आपल्या लेकरांसाठी त्याग करतात, त्यांच्या स्वप्नाचा सर्व भंग करतात आणि लेकरांना चांगल्या पोस्टवर, चांगल्या पदावर, चांगली वर्तणूक, समाजामध्ये चांगला मानपान मिळावा या उद्देशाने आई वडिलांचे सगळे स्वप्नाचा भंग करून लेकरांचा उद्देश पूर्ण करण्याचा त्यांनी प्रयत्न करतात. आणि मुलं मोठी झाल्यानंतर आई वडिलांना ती मागे आई वडिलांनी जी काही केले ते सर्व
फॅन बंद कर बाबा.
विसरून टाकणार आणि स्वतःची जबाबदारी काय आहे हे त्यांना कसलंच माहिती होत नाही किंवा त्यांनी विचार करत नाहीत. त्यावेळेस आई वडिलांना जो त्रास होतो, नाहक त्रास होतो, मुलांचं लग्न केल्यानंतर जो मुलांची वर्तणूक, वागणूक, ते बायकोसारखे बोलणं किंवा अनेकांचं ऐकून सर्व विचार चेंज करणं आणि आई वडिलांना नाहक त्रास देणं. तर आपण एक विचार केला की संघटनेच्या माध्यमातून जर आपण होत असलेला आई वडिलांना त्रास, वृद्ध आई वडिलांना त्रास अशा पद्धतीने जर सहन करावा लागत असेल तर आपण सामाजिक कार्य म्हणून त्याच्यातला एक भाग सर्वात मोठा आम्ही एक विचार केला की आपण विवाह सोहळा घेण्यापेक्षा किंवा कुठलं आंदोलन करण्यापेक्षा जर आई वडिलांची जर सेवा केलो आपण तर देशामध्ये सर्वात मोठा आशीर्वाद जो आहे, देशामधला सर्वात मोठा जो पुरस्कार आहे तो हा इथंच आहे. या उद्देशानं आम्ही जे काही आईवडिलांना त्रास होतो तो त्रास होऊ नये आणि आईवडील जोपर्यंत आहेत त्यांना माझा मुलगा केला नाही असं वाटू नये म्हणून आपण स्वतः मुलगा होऊन, स्वतः मुलगा बनून जो ना आपण त्यांच्या पोटाशी जन्म नाही घेतला तरी आपले एक समाजात राहत असताना एक कर्तव्य म्हणून आपण एक समाजसेवा म्हणून हा एक उपक्रम राबवलेला आहे. लोकमान्य सेवाभावी संस्था तळेगावद्वारा संचलित या संस्थेच्या माध्यमातून नवजीवन वृद्धाश्रम याची निर्मिती करून आपण आज एक समाज उपयोगी आज एक राबवतोय, प्रोग्राम राबवतोय, ही एक योजना राबवतोय. या उद्देशानं आपण चांगली सेवा म्हणून होईल म्हणून आपण या उद्देशानं आपण वृद्धाश्रम चालू करत आहे.
वृद्ध आश्रमातील माता पिता जे वयोवृद्ध आपल्याकडे राहणार आहेत त्यासाठी काय सुविधा उपलब्ध करून दिल्यात?
जे आई वडील परेशान आहेत, जे आई वडिलांना त्रास होतो, असे एक एक आई वडील आहेत की त्यांची एकच स्वप्न आहेत, माझा मुलगा चांगला व्हावं आणि मला फक्त एक टायमाचं गरम जेवण भेटावं, एवढाच एक एका आई वडिलांचा उद्देश आहे. तर तो उद्देश पूर्ण करण्यासाठी आपण आई वडिलांना कसल्याही प्रकारची फीस ठेवलो नाही, कसल्याही प्रकारचा आपल्याला इथं त्यांच्याकडून अनुदान देतील किंवा देणगी देतील या उद्देशानं ही योजना राबवलेली नाही. तर आई वडिलांना कसलाही त्रास न होता त्यांच्यासाठी इथं जेवण त्यांना जागेवर भेटणार आहे. त्यांचे कपडे धुण्यासाठी एक सेपरेट महिलाची नियुक्ती केली आहे. त्यांच्या हेल्थ केअरसाठी आपण डॉक्टरांची नियुक्ती केली आहे, एक नर्सची नियुक्ती केली आहे. अशा पद्धतीने आपण त्यांना कसलाही त्रास होणार नाही या उद्देशानं आपण हे सर्व काम त्यांच्या सेवेमध्ये सादर केलेलं आहे.
आता त्यांच्या सेवेमध्ये म्हणजे वृद्ध आश्रमासाठी किती कर्मचारी कार्यरत राहणार आहेत?
आपण काल माझ्या मते 14 तारखेला आपण इंटरव्ह्यू घेतलं. त्या इंटरव्ह्यूमध्ये आपण 27 महिला आल्या होत्या या कामासाठी. मग त्यांना आपण समजावून सांगितलं की आपण हे स्वयंघोषित वृद्धाश्रम आहे की शासनाची वगैरे कुठली देणगी नाही. या उद्देशानं आपण त्यांना सर्व म्हणजे काय रिअल फॅक्ट काय आहे ते सांगितलं समजावून. हे सांगितल्यानंतर जे इच्छुक असतील, जे आमच्यानं घडल तुम्हाला देणं, पगार वगैरे काय ते देणं आमच्यानं घडल ते आपण देऊ त्यांना. तर त्या उद्देशाने त्यांनीही या सहकार्याची भूमिका राबवली की आम्हाला ही सेवा करण्याची संधी मिळेल, तुम्ही जे काही पेमेंट द्याल त्या पेमेंटमध्ये आम्ही समाधानी आहोत आणि त्या माध्यमातून आम्हाला सेवा करण्याची संधी मिळेल, आम्हाला घ्या. असे एक 20 ते 25 महिलांचा म्हणजे विचार आम्हाला ऐकण्यात आला.
ॲट the time किती वयोवृद्ध आश्रमात राहू शकतात आणि किती कॉटची व्यवस्था आपण केली आहे?
आपण नवीन चालू असल्यामुळं आपण 20 लोकांची व्यवस्था इथे केलेली आहे. तर 20 लोकांची व्यवस्था आपल्याकडं 37 लोकांचे म्हणजे फोन आहेत, नाव नोंदणी आहे 37 लोकांची. आणि जसं जसं आपल्याला व्यवस्थित आपण म्हणजे आपल्या कॅपॅसिटीनुसार जसं आपल्याला वाढवता येईल, जसं सांभाळता येईल त्या पद्धतीने आपण ते 37च्या 37 आणि काही वरती असतील त्यांनाही आपण इथं आणण्याचा प्रयत्न करणार आहे आणि त्यांना त्रास होणार नाही वयोवृद्ध या काळामध्ये, याची आपण गांभीर्याने नोंद घेणार आहे त्या गोष्टीची.
आपल्यासोबत आहेत बहुजनाचे नेते ज्ञानेश्वर सूर्यवंशी यांनी बालाजी बनसोडे साहेबांनी चालू केलेल्या स्तुत्य उपक्रमाला शुभेच्छा द्या.
सन्माननीय बालाजी भाऊ बनसोडे, तुम्हाला तुमच्या कुटुंबाला सुरुवातीला दीर्घायुष्य लाभावे अशी सदिच्छा शुभेच्छा देतो. ह्याचं कारण की बाबासाहेब म्हणले होते रमाबाईला, बाबासाहेब मुलगा वारलाय आणि त्याच्या अंत्यविधीला पैसे नाहीत, तुम्ही कुठं चाललात? तर बाबासाहेब म्हणत होते की रमाई, हा एक मुलगा वारलाय पण हजारो लेकरं आज इकडं तिकडं आहेत, त्यांच्यासाठी मला काहीतरी स्वप्न करायचं आहे, मला घडायचं आहे आणि देशाला बघायचं आहे. असं म्हणणाऱ्याचा उद्देश बालाजी बनसोडेमध्ये दिसतोय की मी माझ्या आईवडिलाचा जन्म घेतलेला मुलगा जरी असलो तर इतर मायबापासारखेच माझी मायबाप आहेत. ह्या विचाराला वाहून घेऊन जीवन कल्याण संस्थेच्या मार्फत, नवजीवन संस्थेच्या मार्फत ही उपक्रम राबवत असताना खरोखरच जिसका कोई नहीं यारो उसका तो जीवन आश्रम आहे यारो म्हणल्याप्रमाणे खूप स्तुत आणि ही काळाची गरज असल्याच्या आश्रमाची आपण या ठिकाणी निर्मिती केलात, उभारणी केलात. ह्याच्यात फुल नाही फुलाची पाकळी आमच्या परीनं माझ्या महाराष्ट्रात नाही देशात शासकीय प्रक्रियेत, सामाजिक संस्थेत, इतर फंडिंगमध्ये संबंध आहेत, त्यातून जे काही तुम्हाला मदत करणं शक्य आहे ते देण्याचं प्रथमतः शुभेच्छा देण्याच्या बरोबर त्याचीही गवाही देतो. आणि या प्रसंगी जे काही तुम्ही ज्या ज्यावेळेस बोलवचाल <coughs> कार्यक्रमात सदिच्छा शुभेच्छाला किंवा कसल्या सुखदुःखाच्या अडचणीत आम्ही आमची संघटना, आमचं कुटुंब, आमचे जिल्हाध्यक्ष दशरथभाऊ कांबळे यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आम्ही तुमच्यासोबत राहणार आहोत. आणि या खरोखरच बाबासाहेबांचं स्वप्न, महात्मा फुलेचं स्वप्न, बसवेश्वरांचं स्वप्न, अण्णाभाऊंचं स्वप्न, ते सेवा करत करत आपलं जीवन वाहिले. त्या विचाराला त्यांनी मोर्चा काढला पण लोकांसाठी काढला. तुम्ही आश्रम करताय, निशुल्क करताय, विशेषतः वारे वा तुमच्या कुटुंबाला निश्चितपणे निसर्गानं तथागतानं शुभेच्छा देण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. त्या प्रकारे शुभेच्छा देतो, तथागताला वंदन करतो की बालाजी बनसोडेच्या कुटुंबाला दीर्घायुष्य देवो. त्या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय संविधान.
हे सगळं काढून डबा ठेवा मध्ये. स्वयंपाक करणाऱ्या महिला इथंच म्हणजे आराम करा, तुम्ही बसले ह्याच्यावर राहतील.
बेस्ट. पाणी वरी.
ह्या वरी पाणी संडास.